नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 चा फॉर्म भरत असताना D.Ed B.Ed appear विद्यार्थ्यांना संधी दिली, पण ती संधी फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी आहे ती 10 मे कंटिन्यू तशीच ठेवली आहे, त्यात काही बदल नाही केला. मग तो जर बदल नसेल तर साहजिक आहे तुम्हाला एक्झामची जी डेट आहे ना ती सुद्धा पुढे जाण्याचे चान्सेस कमी आहेत. 2 दिवसापूर्वी अपेक्षित होतं की डेट वाढून मिळायला पाहिजे, त्याचे कारण पण तुम्हाला मी सांगितली होती. पण आज एक निवेदनपत्र किंवा प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, त्यानुसार त्या मुलांना विहित मुदतीत म्हणजे 10 तारखेच्या आतच फॉर्म भरायला संधी दिली आहे, त्यानंतर संधी नाही आहे. जर फॉर्म भरण्याचा कालावधी नाही वाढला तर एक्झामचा कालावधी पोस्टपोन होणं अशक्य आहे, एक्झाम दिलेल्या डेटलाच होण्याची शक्यता आहे. सो तुम्ही तीच डेट कन्सिडर करून अभ्यास करा. मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी म्हटलं होतं शक्यता आहे, त्याचे कारण पण मी तुम्हाला दाखवतो परत एकदा, पण आता जवळपास ते अशक्य आहे, डेटलाच तुमची एक्झाम होणार आहे. परीक्षा पुढे जाणार की याचं उत्तर नाही. हे नवीन आले प्रसिद्धीपत्र तुम्हाला मी सांगतो काय फॉर्म पुन्हा भरावा का, त्याबद्दल मेलचा Reply काय आला ते पण मी तुम्हाला दाखवतो. एका विद्यार्थिनीला Reply आलाय. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला गुरु 6.0 ची बॅच आहे. जे विद्यार्थी TAIT2025 ची प्रॉपर तयारी करू इच्छितात, जास्त स्कोर घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी live plus recorded IBPS pattern recently काही बदल केला असेल तर त्या बदलानुरूप ही बॅच तुम्हाला असणार आहे. इथे मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षात 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. त्याचबरोबर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच सुद्धा टोटली फ्री, ज्यामध्ये पूर्ण एक्झामचं सिलेबस इथे लेक्चरमध्ये रेकॉर्ड करून ठेवलेला आहे. कोणताही सब्जेक्ट, कोणताही टॉपिक तुम्हाला जर वाटत असेल अवघड तर जाऊन डायरेक्ट तुम्ही तो लेक्चर बघू शकता. लेक्चर बघून झालं, समजून झालं, वाचून झालं की तुम्ही डायरेक्ट टेस्ट पण देऊ शकता. टेस्ट फ्री आहे, 500 टेस्ट तुम्हाला ह्या बॅच बरोबर फ्री आहे. हे सगळं तुम्हाला फक्त 999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. फॉर्म भरायला सुद्धा एवढी फी लागते, तेवढ्याच फीमध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबसचे लेक्चर अवेलेबल आहे, बरोबर. 16 फुल लेंथ टेस्ट टोटली तुम्हाला सगळ्यांनाच फ्री आहे. आत्ता लगेच जाऊन तुम्ही टेस्ट देऊ शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, टेस्ट अवश्य द्याच. मी सगळ्यांना सांगतो, स्वतःला टेस्ट करा ना, तुम्ही कुठे वीक आहात, कुठे स्ट्रेंथ आहे तुमची, सो त्यानुसार परत रिव्हिजन करा आणि टेस्ट देत चला. सो याचा फायदा तुम्हाला होईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, डायरेक्ट जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो बघा. पुढे मागे तुम्हाला व्हिडिओ घेतला, त्यामध्ये सांगितलं होतं परीक्षा पुढे जाऊ शकते का, काय आहेत कारणे. हे मेजर कारण होते. फॉर्म भरण्यासाठी कालावधी कमी मिळाला त्यांना, 8 दिवस मिळाला, बाकीच्यांना 15-15 दिवस मिळाला. नवीन EWS काढणं, NCL काढणं, त्या संदर्भात पण वेळ द्यायला पाहिजे होता, पण तो नाही आहे. सो तो त्यांनी आता गृहीत धरलाय, तुम्ही 1 एप्रिलला तुम्ही हे काढायला पाहिजे होतं. दुसरं काय, शैक्षणिक अर्हता ॲपियर विद्यार्थी जे आहे ना त्यांच्या बाबतीत मी मला एक व्हिडिओ घेतला होता की ॲपियर विद्यार्थ्यांना संधी मिळेल का, संधी मिळायला पाहिजे होती. आता काय नेमकं ते पण मी तुम्हाला सांगतो. मायनर होत्या TET निकाल लागला नाही, अभ्यासासाठी वेळ पाहिजे, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी वेळ पाहिजे, हे मायनर आहे, याच्यासाठी हे होऊन जातं 10 दिवसात. आता यामध्ये ना फॉर्म भरण्याची जो कालावधी आहे तो ॲज it is ठेवण्यात आला आहे. 10 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, सगळ्यांनाच फॉर्म भरायचे राहिले उमेदवारांनी. आणि यामध्ये बदल त्यांनी केला आहे फक्त एवढाच की तो डिप्लोमा आणि डिग्रीच्या विद्यार्थ्यांना काय बदल करून दिला आहे, त्यांनी इथे एक कॉलम ॲड केला आणि ह्या कॉलममध्ये त्यांनी काय सांगितलंय, ह्या कॉलममध्ये तुम्हाला ॲपियर आणि पास असा एक मुद्दा त्यांनी इथे ॲड केला. इथे बघा ॲपियर आणि पास इथे ॲड केला बघा. ॲपियर दाखवून तुम्ही फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे टेक्निकली एरर जो होता तो सॉल्व्ह झालेला आहे. फॉर्म ॲपियर विद्यार्थी भरू शकतात मात्र 10 तारखेच्या आत. आणि तुम्ही वेबसाईटला जर त्यांच्या गेलात ना, तिथे त्यांनी बघा हा एक मुद्दा त्यांनी हायलाईट केला आहे की तुम्हाला डेट जी आहे ती 26 पासून 10 पर्यंतच आहे. ही डेट तुम्हाला वाढून मिळणार नाही. संबंधित उमेदवारांनी ह्या डेटच्या दरम्यानच फॉर्म भरणं गरजेचं आहे. तर या संदर्भात तुम्हाला बघा दुसरा जो प्रश्न तुमचा होता की सर फॉर्म पुन्हा भरावा का, फॉर्म पुन्हा भरण्याबाबत, तर याबाबत त्यांनी Reply काय दिलाय, Reply काय दिलाय बघा. हे एक विद्यार्थी आहे सुप्रिया चाटे, त्यांची परवानगी घेऊन मी हे दाखवतो. ॲक्च्युली मी व्हिडिओमध्ये त्यांची परवानगी मागतोय, अशी तर काय मागितली नाही आहे, पण त्यांनी पण समजून घ्यावं मला काय म्हणायचं आहे. विशेष नाही, त्यांनी मागितलं होतं की फॉर्म भरण्यासंदर्भात त्यांची चूक झाली आहे तर त्यांना परत फॉर्म भरता येईल का. त्याला Reply त्यांनी दिलाय बघा, Reply दिलाय त्यांनी शिक्षक अभियोग्यता, हा Reply नीट चेक करा तुम्ही. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी TAIT 2025 आवेदनपत्र भरण्याबाबत मार्गदर्शक सूचनेमध्ये मुद्दा क्रमांक 4 मधील मुद्दा क्रमांक 4 चे अवलोकन व्हावे. मग कोणता मुद्दा आहे हा नेमका इथे दाखवतो तुम्हाला मुद्दा बघा. हा फॉर्म भरण्यासंदर्भात म्हणजे how to apply या संदर्भात त्यांनी दिलेलं हे नोटिफिकेशन आहे, त्यांच्या वेबसाईटलाच आहे. त्यामध्ये तुम्ही त्यांनी सांगितलं ए मधला ए मुद्दा बघा, ए मधला 0.4 त्यांनी सांगितलं बघायला. आता हा आहे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनचा हा ए मुद्दा आहे आणि ए मधला तुम्हाला जातो मी घेऊन 4 नंबरवर बघा, हा 4 नंबर ए मधला, हा 4 नंबर ए मधला, त्यात त्यांनी सांगितलंय candidate are advised to carefully fill and verify the details fill in the online application themselves as no change will be possible entertained after clicking the complete registration button. हे बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही बदल करता येणार नाही. मग आता याला पर्याय 2022चा अनुभव असा सांगतो, ज्यांनी 2022ला फॉर्म भरले होते, की तुम्हाला इथे फॉर्म भरताना काय करायचं आहे, फॉर्ममध्ये बदल तर करता येणार नाही, एडिट करता येणार नाही, मात्र तुम्हाला दुसरा फॉर्म भरता येणार आहे. आणि हा दुसरा फॉर्म भरताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे, दुसऱ्या फॉर्ममध्ये जे काय बदल तुम्हाला अपेक्षित ते बदलानुरूप तुम्ही नवीन फॉर्म भरून नवीन पेमेंट तुम्हाला करावं लागणार आहे. आणि 2 हॉल तिकीट तुमचे भविष्यात जनरेट होतील, तर तुम्हाला अशा वेळेस जे अपडेटेड हॉल तिकीट आहे त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला एक्झाम देणं गरजेचं आहे. सो हा आता शेवटचा पर्याय तुमच्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना ज्यांना नवीन फॉर्म भरायचा असेल त्यांना. सो विद्यार्थी मित्रांनो, या अनुषंगाने तुम्हाला ज्यांची चूक झाली आहे, मेजर चूक असेल त्याबद्दल मी व्हिडिओ पण घेतलेला आहे, त्यांनी हे फॉर्म भरून टाका. ओके, सो या संदर्भात हे How to अप्लायचं तुम्हाला PDF पण मी दाखवली आहे. मेलचा Reply पण असा आला, मी जो मेल केला त्याला मात्र त्यांनी Reply दिलेला नाही. सो या पद्धतीने एक्झामची डेट पोस्टपोन होणार नाही, दिलेल्या वेळेतच एक्झाम होण्याचे चान्सेस फुल असणार आहे. तरी पण काही 0.11% जर असेल तर बघूया काय होते, पण तुम्ही त्या अनुषंगानेच तयारी ठेवा, काही सांगता येत नाही, कारण IBPSच्या डेट फिक्स असतात, ते शक्यतो डेट वाढवत नाही. सो काळजी करून फॉर्म भरलेला असेल तुम्ही, नसेल भरला, चुका मोठ्या असेल मेजर, तर फॉर्म रिपीट भरून नवीन हॉल तिकीटवर एक्झाम द्यायची आहे. आता सेकंड टाइम भरताना काळजी घ्या. याच्यावरती बरेचसे व्हिडिओ मी बनवलेले आहे, त्या संदर्भात खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन सगळे व्हिडिओ चेक करा, त्यानुसार फॉर्म भरा. ओके, सो परत एकदा सांगतो की येणाऱ्या ह्या एक्झामसाठी 20 दिवसामध्ये प्रॉपर तयारी करण्यासाठीचे हे सगळी बॅच तुम्हाला मी घेतोय, गुरु 6.0 प्लस रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे फक्त 999 प्लस GST मध्ये. त्याचबरोबर तुम्हाला 500 टेस्ट सुद्धा टोटली फ्री असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे बुक्स पण तुम्ही कम्बो पॅकमध्ये घेतले तर कम्बो ऑफर पण अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला Ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट हवं ते परचेस करू शकता. काही शंका असेल तर हा नंबर आहे 8888996116, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.